शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज सत्तावीस ऑगस्ट, सायंकाळची साडेसहा वाजत आले आहेत. राज्यात मान्सून पुन्हा एकदा जोर पकडणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाची स्थिती कशी राहील याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊया. सर्वात आधी पाहूया गेल्या चोवीस तासांत कुठे कुठे पाऊस झाला. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत कोकणातील ठाणे, पालघर, रायगड तसेच सातारा आणि पुणे घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झाला. मुंबई, रत्नागिरीचा उत्तर भाग, नाशिक घाट आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्गात मध्यम सरी होत्या. मात्र मध्य महाराष्ट्राचा पर्जन्यछायेचा प्रदेश आणि मराठवाडा विभाग जवळपास कोरडाच राहिला. आता राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी अत्यंत अनुकूल वातावरण तयार होत आहे. ओडिशा किनारपट्टीजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र विकसित झाले असून ते आता उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल आणि त्याची तीव्रताही वाढेल. याचा थेट परिणाम म्हणून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये वळवी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. सध्याची स्थिती पाहिल्यास नागपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धा, अकोला, बुलढाणा, जालना, हिंगोलीच्या काही भागात पावसाचे ढग दाटले आहेत. बीड, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व तसेच साताऱ्यातील फलटण परिसरातही गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. कोकणातील ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या दक्षिण भागांतही मध्यम ते जोरदार सरी देणारे ढग सक्रिय आहेत. हे पावसाचे ढग पूर्वेकडे सरकत असल्यामुळे आज रात्री जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. तालुका पातळीवर बोलायचे झाल्यास जालन्यातील जाफराबाद, देऊळगाव राजा, लोणार, सिंदखेड राजा, बीडमधील पातोदा, अंबाजोगाई, केज, सोलापूरमधील पंढरपूर, मंगळवेढा, पुण्यातील दौंड, बारामती, साताऱ्यातील फलटण, हिंगोलीतील सेनगाव, अकोल्यातील अकोट, तेल्हारा, बुलढाण्यातील संग्रामपूर, जळगाव जामोद, वर्ध्यातील सेलू, नागपुरातील सावनेर, रामटेक, कामठी आणि मौदा या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर राहील. विशेषतः चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटे मुसळधार पावसाची शक्यता आहे. आता पाहूया उद्याचा सविस्तर अंदाज. उद्या धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम आणि नांदेड या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार वळवी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसला तरी जिथे होईल तिथे जोरदार सरी बरसतील.
विदर्भात देखील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्हे आणि घाटमाथ्यावर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार सरी पाहायला मिळतील. आता पाहूया भारतीय हवामान विभागाचे इशारे. आज म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट रोजी साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीसह कोकण, घाटमाथा आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार किंवा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट कायम आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, जालना, कोकण आणि विदर्भातील इतर अनेक जिल्ह्यांसाठी मुसळधार किंवा मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर हा होता आजचा आणि उद्याचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची अचूक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.